महाराष्ट्रात प्रत्येक घरात बनणारा सकाळचा नाश्ता असो या संध्याकाळची भूक, पोहे म्हणजे आपल्या घरातला परफेक्ट नाश्ता. हाय हॅलो नमस्कार, मी जया, होम टेस्ट विथ जयामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट आणि स्वादिष्ट कांदा पोहे. इथे आपण घेतले आहे पाव किलो जाड पोहे. त्याला आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. पोहे बनवताना नेहमी जाडसर पोहे घ्या, जेणेकरून पोहे एकदम मोकळे आणि नरम बनतात. पोहे धुताना नेहमी बाऊल किंवा मोठ्या परातीमध्ये धुतले ते चालतात. पोहे बनवण्यासाठी इथं मी मोठा कांदा घेतला आहे. कांद्याला आता आता व्यवस्थित असा बारीक चिरून घेणार आहोत. आता सात ते आठ हिरव्या मिरच्या मीडियम साईजमध्ये चिरून घेऊया. एक टोमॅटो मीडियम आकाराचा घेतला आहे. टोमॅटो अगदी ऑप्शनल आहे. कढई गरम करायला ठेवूया. आता इथे आपण धुतलेल्या पोह्यांमध्ये थोडीशी हळद टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ टाकूया. व्यवस्थित असं मिक्स करून ठेवूया. इथे कढई गरम झाली की त्यामध्ये दोन ते तीन वरगळे तेल टाकून घेऊया. तेल गरम झालं की कमी गॅसवर आता आपल्याला एक छोटी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाण्याला व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. लालसर झाले शेंगदाणे की काढून घेऊया एका परातीमध्ये. आता त्याच तेलामध्ये मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की थोडीशी जिरे टाकूया. आता चिरलेला कांदा आणि मिरची आणि कढीपत्ता तेलामध्ये टाकून व्यवस्थित असं परतून घेऊया. मीडियम गॅसवर करत आहोत आपण. आणि चिरलेला आता टोमॅटोही टाकूया. टोमॅटो असा छान परतला गेला की इथं मिक्स केलेले पोहे आता आपण तेलामध्ये ॲड करूया आणि सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. छानसा कलर आला आहे हळदीने. आता मस्त हिरवीगार चिरलेली हिरवी कोथिंबीर आपण पोह्यांमध्ये टाकून घेतली आहे. कोथिंबीरीचा खूप सुगंध छान येतो पोह्यांमध्ये. आता दोन मिनिटासाठी झाकण ठेवूया. एक वाफ आली की झाकण काढून घेतलं आहे. आता इथे तळलेले शेंगदाणे आपण ॲड करणार आहोत आणि तेही पोह्यांना व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता तयार आहेत आपले कांदा पोहे.
व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you तुमचं.